एक काळ असा असायचा की मुंबईचं क्रॉफर्ड मार्केट, भायखळा मार्केट आमचे जुन्नरचे सहकारी त्या ठिकाणी अधिक असायचे. माझ्या घरी शेतीमध्ये आमची द्राक्षाची बाग होती, मोसंबीची बाग होती आणि भाजीपाला असायचा. कधीतरी एखाद्या शनिवारी सुट्टी असली तर आई सांगायची की हा माल मुंबईला घेऊन जा आणि जे कोणी हुंडेकरी आहेत आमचे ढवळे म्हणून काही नाव विसरलो मी, त्यांच्याकडे हा माल नेऊन द्या. ट्रकमधनं जावं लागायचं, टेम्पोमधनं जावं लागायचं. तिथे गेल्याच्या नंतर माल तिथे द्यायचा क्रॉफर्ड मार्केटला आणि आनंद कशाचा व्हायचा, ज्यांच्याकडे जो काही ज्यांचा दलाल असेल त्यांच्याकडे माल द्यायचा, तो मालाची विक्री झाल्याच्या नंतर मुंबईच्या कुठल्या तरी थिएटरमध्ये एखादा सिनेमा आम्हाला दाखवायची. एक कप चहा आणि सिनेमा, आम्ही लोक खुश होऊन जायचो त्या जुन्नरी लोकांच्या पाहुणचाराने.